आजचा आपला लाईव्हचा टॉपिक आहे 12th बोर्डसाठीचे केमिस्ट्रीचे इम्पॉर्टंट टॉपिक्स. जसं की तुम्ही बघू शकता, कालही आपण केमिस्ट्री या सब्जेक्टवरती लाईव्ह आलो होतो अँड काल आपण जवळपास 50% चॅप्टर्स कव्हर केलेत. 50% चॅप्टरमध्ये काय इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, कशावरती क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात, कसा क्वेश्चन येऊ शकतो, त्याचा आन्सर तुम्ही काय लिहायला पाहिजे, किती मार्क्ससाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो, ह्या सर्व गोष्टी आपण कालच्या लाईव्हमध्ये बघितल्यात. सो गाईज, आजचाही आपला पार्ट 2 आहे. जे 50% चॅप्टर काल कव्हर केलेत, रिमेनिंग 50% चॅप्टर आपण आजच्या लाईव्हमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे जे स्टुडंट्स नवीन जॉईन होत आहेत त्यांनी ही व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुमच्या 12thला जर फॅमिली मेंबर्समध्ये असेल किंवा फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणती तुमचे फ्रेंड्स असतील, फॅमिली मेंबर्स असतील, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही शिकायला मिळतं आहे, त्यांनाही शिकायला मिळेल. तुम्ही चांगला स्कोअर कराल, तेही चांगला स्कोअर करतील एक्झाममध्ये. ओके, सो गाईज, स्टार्ट करूयात आज आपल्या नेक्स्ट इम्पॉर्टंट टॉपिक्सपासून. जसं की काल आपण लास्ट टॉपिक बघितला होता, last chapter D and F block elements. जसं की डी ब्लॉक आणि एफ ब्लॉक एलिमेंट्समध्ये काय होतं, फर्स्ट क्वेश्चन होता आपला, why transition metal shows variable oxidation state. परत एकदा ह्या चॅप्टरपासून आपण सुरुवात करूयात. बघा, तुम्हाला D block and F block एलिमेंटमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की why transition metal shows variable oxidation state, आणि 4 मार्काला हा प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. त्याचा आन्सर तुम्ही काय लिहिणं अपेक्षित आहे? Transition metal shows variable oxidation state because energy difference between n minus one d and ns orbital is small. Okay, हे एक स्पेसिफिक रिझन झालं. Hence electrons from both orbitals participate in bonding. हे त्याचं नॉर्मल आन्सर झालं. बट हा क्वेश्चन जर तुम्हाला 4 मार्काला विचारतोय तर तुम्हाला हे सगळं डिटेलमध्ये एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. जो स्टुडंट असा आहे की ज्याला केमिस्ट्री बिलकुलही जमत नाही आहे, काहीच जमत नाही आहे, पण जस्ट पास व्हायचं आहे, ते विद्यार्थी ह्या शॉर्ट लेवलचे आन्सर पण लिहून इझिली पास होऊ शकता. जर तुमचे काही डाऊट्स असतील, काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये तुम्ही टाईप करा. नेक्स्ट प्रश्न ह्या चॅप्टरमधून असतो, why transition metals are coloured. त्याचा आन्सर काय आहे? Transition metals are coloured due to DD electronic transition when electrons move between d orbitals. Okay, next प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो, write uses of transition metal. जसं त्याचा आन्सर आहे iron in construction, copper in electrical wiring, nickel as a catalyst. So ह्या पद्धतीने तुम्ही आन्सर देऊ शकता. नेक्स्ट चॅप्टर बघूयात आपण, कॉर्डिनेशन कंपाऊंड. 12thमध्ये केमिस्ट्री बोर्डमधला I think 9 नंबरचा हा चॅप्टर आहे, कॉर्डिनेशन कंपाऊंड. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय प्रश्न विचारले जाऊ शकतात? पहिलं म्हणजे what are coordination compounds, explain with example. Hi Rupesh, hi Shubham.
हां, आज आपण 12thच्या स्टुडंटसाठी लाईव्ह आलोय, सो आपण त्यावरती फोकस करूयात. मेडिकल कोडिंगबद्दल आपण नंतर डिस्कस करूयात. ओके, नंतरच्या लाईव्हमध्ये, ज्या लाईव्हमध्ये आपण मेडिकल कोडिंगबद्दल लाईव्ह येईल त्यावेळेस आपण मेडिकल कोडिंग काय आहे, कसं आहे हे डिस्कस करूयात. पण हां, 12thमध्ये जर तुम्ही आत्ता असाल, 12th नंतर तुम्हाला नक्कीच अपॉर्च्युनिटी आहे मेडिकल कोडिंग शिकण्याची. ओके, सो ह्या चॅप्टरमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं what are coordination compound. तर तुम्हाला डिफाईन करायचे कॉर्डिनेशन कंपाऊंड. जसं coordination compound are compounds in which central metal atom is bonded with ligands through coordinate bond. ज्याचं एक्झाम्पल तुम्हाला CONH3 6 Cl3 हे तुम्ही देऊ शकता. नेक्स्ट प्रश्न तुम्हाला विचारला जातो define ligands and coordination number. मग त्याचा आन्सर तुम्हाला काय लिहिणं गरजेचं आहे? Ligands is an ion or molecule which donates a pair of electron to metal atom, म्हणजे single pair of electron donate करते. नेक्स्ट काय? Coordination number. Number of ligands attach to central metal atom is called as coordination compound. पण हा क्वेश्चन तुम्हाला 3 मार्क्ससाठी येतो. सो 3 मार्काच्या अकॉर्डिंग तुम्हाला त्याचा आन्सर एक्सप्लेन करावा लागेल. मी जस्ट तुम्हाला शॉर्ट एक कन्सेप्ट समजून सांगण्यासाठीचा आन्सर सांगत आहे, त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही पुढचा स्टडी करू शकता. FF gamer, 8 स्टँडर्डचं पण घ्या प्लीज, 8 स्टँडर्डचं पण घ्या. हाय साई. ओके, आवेश शेख जॉईन झाले. What is, okay, yes, तुम्हाला हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, what is difference between ionic bond and covalent bond. So तुम्हाला हा प्रश्न देखील विचारण्याचे चान्सेस आहेत केमिस्ट्रीमध्ये. ओके, सो आपण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण इथे देणार आहोत. आपण पहिले सगळे टॉपिक्स कव्हर करूयात, then तुमच्या प्रश्नांची उत्तरं आपण एंडिंगला बघूयात. ओके, सो नेक्स्ट टॉपिक आपला आहे, नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला याच्यामध्ये विचारला जाऊ शकतो, एक्सप्लेन वर्नर्स थेरी, जो की 5 मार्कासाठी येऊ शकतो. ओके, 5 मार्कासाठी जिथे तुम्हाला काय आन्सर लिहिणं गरजेचं आहे, Werner's propose that metal ion shows 2 types of valency, ज्यामध्ये पहिलं प्रायमरी व्हॅलन्सी आहे, सेकंड आहे सेकंडरी व्हॅलन्सी. मग प्रायमरी म्हणजे काय? Satisfied by negative ions and secondary व्हॅलन्सीमध्ये काय? Satisfied by ligands and non ionizable. आणि प्रायमरी काय आहे? आयोनायझेबल आहे. ओके, FF gamer, नक्की तुझ्यासाठी आपण 8 स्टँडर्डवरती पण लाईव्ह घेऊन येऊयात, त्यावेळेस तुला 8 स्टँडर्डचे क्वेश्चन्स आन्सर्स मी त्यामध्ये एक्सप्लेन करेल. रितेश जॉईन झालाय. हाय रितेश. येस, 100%. तुझं नाव काय मला माहीत नाही, तुझं नाव सांगितलं तर चांगलं राहील. साई गुरु, छान शिकवता ma'am, thank you so much. आपण पहिले सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कव्हर करूयात. आफ्टर that तुमचे जर काही डाऊट्स असतील, तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिकवरती किंवा 12thमध्ये कोणत्या सब्जेक्टवरती लाईव्ह हवं आहे त्याच्यावरती आपण डिस्कस करूयात. Most welcome. Okay, so next प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, explain IUPAC naming of coordination compound, ज्याला तुम्ही IUPAC असं पण म्हणतात, ज्याचं आन्सरमध्ये तुम्ही रूल्स, हा क्वेश्चन 5 मार्कासाठी येतो. सो त्याच्यामध्ये तुम्ही त्याचे रूल्स टाकू शकता, बट रेअर येतो, रेअरली येतो बरं, इम्पॉर्टंट आहे बट रेअरली विचारला जातो.
Prapti, okay, तुझं नाव प्रप्ती आहे. क्यूट सांगता madam. Thank you so much Ritesh. Okay, so चला पुढचा क्वेश्चन बघूया चॅप्टर 10मधला हॅलो अल्केन्स अँड हॅलो अरेन्स. याच्यामधलं आहे ना तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, explain SN1 and SN2 reaction. Okay, SN1 reaction म्हणजे काय? SN1 reaction occurs in two steps. It involve formation of carbocation intermediate. The rate of reaction depends only on concentration of substrate. He just तुमची डेफिनेशन झाली. 5 मार्कासाठी तुम्हाला हा प्रश्न विचारतो. SN2 ज्याच्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला एक रिॲक्शन पण लिहिणं मॅन्डेटरी आहे, तरी तुम्हाला मार्क्स मिळतील. दुसरं आहे SN2 reaction. SN2 reaction occurs in one step without formation of carbocation. The rate of reaction depends on concentration of both substrate and nucleophile. हे तुम्हाला तिथे एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. Okay, what is the difference between IT ma'am? Okay, just जर तू 12thमध्ये असशील राम, तर तुला आय टीबद्दल नॉलेज नसेल, don't वरी. आपले बाकीचे लाईव्ह असतात करिअर गायडन्समध्ये, त्यामध्ये तुला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी काय प्रकार आहे हे सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जातील. आजचा आपला लाईव्हचा टॉपिक आहे important questionnaires for chemistry. Okay, so त्यावरती आपण फोकस करूयात. Thank you so much Ritesh. Okay, so next आहे, यांच्यामधला तुम्हाला डिफरन्स विचारला जाऊ शकतो. SN1 आणि SN2 मधला सिम्पल डिफरन्स आहे. SN1 काय टू स्टेप रिॲक्शन आहे, SN2 one step reaction आहे. एका याच्यामध्ये कार्बोकॅटायन फॉर्म होतं, एका याच्यामध्ये no carbocation form. Okay, so detail difference तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. जर 5 मार्कासाठी असेल तर 10 डिफरन्स गरजेचे आहेत. ओके, सो नेक्स्ट काय आहे, चॅप्टर 12 अल्डिहाइड्स अँड किटोन्समध्ये तिथे तुम्हाला टोलन्स टेस्ट विचारलं जाऊ शकतं. टोलन्स टेस्ट काय आहे, जे की 3 मार्क्ससाठी आहे. ओके, ओके, आपण एंडिंगला तुमचे सर्व डिफरन्स बघूयात. मेलॅलिटी म्हणजे काय, मोलॅरिटी म्हणजे काय, मोलॅलिटी म्हणजे काय, सर्व गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. तुम्ही शेवटपर्यंत लाईव्ह अटेंड करा. ओके, आपण सर्व सुरुवातीला सगळे चॅप्टर्स आपण कव्हर करूयात. ओके, सो नेक्स्ट काय आहे, अल्डिहाइड आणि किटोन्स. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं? Explain Tollens test. Tollens test is used to distinguish aldehyde from ketones. Aldehyde gives similar mirror on reaction with Tollens reagent. Due to reduction of silver ions, ketones do not give this test. Okay, yes. So बघा मित्रांनो, माझ्याकडे ऑलरेडी एक PDF आहे ज्याच्यामध्ये मी केमिस्ट्रीचे पूर्ण IMPs एकत्र काढलेले आहेत हे सर्व क्वेश्चन जे की तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. सो तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर 7774959823 या नंबरवरती कनेक्ट करा. आमची टीम तुम्हाला PDF provide करेल किंवा आपलं YD बाबा म्हणून इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे. सो तुम्ही इन्स्टाला फॉलो राहा, ज्यावरती फक्त तुम्हाला केमिस्ट्री रिलेटेडच नाही, फिजिक्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, बायोलॉजी असेल, सर्व क्वेश्चनचे IMPs तुम्हाला तिथे भेटून जातात. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण अमाइन्समध्ये. Okay, why amines are basic in nature? 3 मार्कासाठी तुम्हाला हा प्रश्न विचारला जातो. तर अमाइन्स नेचरमध्ये बेसिक का आहे? तर amines are basic in nature due to presence of ion pair of electrons on nitrogen atom. Okay, हे तुम्ही त्याचा आन्सर लिहू शकता. This pair can accept a proton, hence amines act as a base. Hi Mahendra. Okay, Ritesh म्हणतो क्यूट आहे मॅडम तुम्ही. Thank you so much Ritesh. By the way, काय एज्युकेशन काय घेतो रितेश? रामचं म्हणणं आहे no ma'am, not it is, not it it's. Actually मला तुझा क्वेश्चन नाही समजला. जर तू क्वेश्चन सांगितला तर मी तुझ्या क्वेश्चनला ॲट the end नक्की आन्सर करेल. ओके, सो बघा नेक्स्ट चॅप्टर आहे आपला अमाइन्स. अमाइन्समध्ये अमाइन्स बेसिक नेचर का शो करतात हा तुम्हाला 3 मार्कासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचसोबत नेक्स्ट चॅप्टर आहे बायोमॉलिक्युल्स. तर त्याच्यामध्ये थेरीसाठी तुम्हाला नीट देत आहो. ओके, नीट देतोयस तू, बट माझं सजेशन असेल रितेश तुला नीटसोबतच तू CETचं पण प्रिपरेशन कर. PCM PCB दोन्ही ग्रुप असू दे. भरपूर साऱ्या मुलांचं काय होतं, मी म्हणत नाही तुमच्यासोबत होईल, बट मोस्ट ऑफ the स्टुडंटचं असं होतं की आत्ता प्रिपरेशन नीटची करताय, नीटला कमी मार्क्स पडले, CET दिलेली नसते, पूर्ण एक वर्ष मुलं ड्रॉप घेतात. अशी सिच्युएशन जर इन केस क्रिएट झाली की पाहिजे तसं कॉलेज मिळालं नाही, ॲडमिशन मिळालं नाही, तर पूर्ण एक वर्ष वाया जातं. सो अशा सिच्युएशनला जर तू ऑप्शन 2 म्हणून CET दिलेली असेल तर तुला तुझा रोडमॅपसुद्धा चेंज करता येतो, तुला दुसऱ्या साईडलासुद्धा जाता येतं. सो फक्त नीटवरती फोकस करू नकोस, नीटवरती 100% फोकस दे जर तुझं कन्फर्म असेल, बट सायमल्टेनियसली CETचा पण फॉर्म भर. Okay, yes Ritesh. So next काय, बायोमॉलिक्युल्समध्ये तुम्हाला what are biomolecules, explain carbohydrates in details हा क्वेश्चन तुम्हाला 5 मार्क्ससाठी विचारला जातो थेरीमध्ये. सो हातातले मार्क्स आहेत, तुम्ही इझिली मिळवू शकता. बायोमॉलिक्युल्सची डेफिनेशन तुम्हाला तिथं लिहिणं गरजेचं आहे, कार्बोहायड्रेट्सची डेफिनेशन विथ एक्झाम्पल लिहिणं गरजेचं आहे, कार्बोहायड्रेट्सचे टाईप्स लिहिणं गरजेचं आहे. सो जस्ट डेफिनेशन एक्झाम्पल जरी केलं तरी तुम्ही 5 मार्क तुमच्या हातातले आहेत, इझिली तुम्ही मिळवू शकता. Okay, just a minute.
ओके, सो याचा आन्सर तुम्ही काय लिहिणं आहे एक्सपेक्ट आहे? Biomolecules are organic compounds which are essential for life and present in living organisms. Example काय बायोमॉलिक्युल्सचं? Carbohydrate, protein, lipids, nucleic acid. खूप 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 जास्त इझी आहे. ओके, नेक्स्ट काय? Carbohydrates. Carbohydrates are organic compound containing carbon, hydrogen and oxygen. खूप इझी डेफिनेशन आहे. कन्सेप्ट समजला तरी तुम्ही इझिली डेफिनेशन लिहू शकता. They generally have the formula CnH2n. हा कार्बोहायड्रेटचा फॉर्म्युला आहे. त्याच्यामध्ये टाईप्स ऑफ कार्बोहायड्रेट्स लिहू शकता, जसं की मोनोसॅकॅराइड्स आहे, डायसॅकॅराइड्स आहे, पॉलिसॅकॅराइड्स आहे, अजून मल्टिपल टाईप्स आहेत, पण तुम्ही तीन लिहिले तुमच्या बुकनुसार तरी सफिशियंट आहे. मोनोसॅकॅराइड्समध्ये simple sugar which can not be hydrolyse further, example glucose असेल, फ्रुक्टोज असेल, हे तुम्ही देऊ शकता. नेक्स्ट काय? Disaccharide form by combination of two monosaccharides. दोन मोनोसॅकॅराइड एकत्र आले की डायसॅकॅराइड फॉर्म होतो. एक्झाम्पल काय त्याचं? सुक्रोज आणि माल्टोज, ज्याचा फॉर्म्युला पण तुम्ही लक्षात ठेवू शकता, विथ एक्झाम्पल तिथे देऊ शकता. पॉलिसॅकॅराइड म्हणजे काय? Complex carbohydrate forms by many monosaccharide units. Example starch असेल, सेल्युलोज असेल. ओके, <coughs> युजेस, कार्बोहायड्रेटचे uses. Carbohydrate provides energy to living organism. हे तुम्ही आन्सर करू शकता, तरी तुमचे 5 मार्क्स तुमच्या हातातले आहेत. What are proteins? Explain their structure. Protein are complex organic compound made up of amino acids. Okay, amino acids are linked together by peptide bond. Structure of protein, त्याची डेफिनेशन तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. रितेश, तुझे जर काही डाऊट्स असतील तर तू तुझे डाऊट्स विचारू शकतो. आपण आपल्या लाईव्हवरती फोकस करूयात. लाईव्हमध्ये मला तुमचे सर्व चॅप्टर्स कव्हर करायचे आहेत इम्पॉर्टंट क्वेश्चन्सचे. ओके, सो प्रोटीनचे तुम्ही डेफिनेशन इथं लिहिणं गरजेचं आहे. स्ट्रक्चरमध्ये काय? Structure of protein. Protein have primary, secondary, tertiary structure depending on arrangement of amino acids. Amino ॲसिड्सच्या अरेंजमेंटवरती प्रोटीनचं स्ट्रक्चर डिपेंड आहे. फंक्शन काय? Protein helps in growth, repair of tissues and act as an enzymes. Okay, next काय? What are enzymes? एन्झाईम्सची डेफिनेशन तुम्हाला विचारली जाऊ शकते फक्त 2 मार्कासाठी, विथ एक्झाम्पल तिथं लिहिणं गरजेचं आहे. Okay, so enzymes are biological catalyst which increase the rate of biochemical reaction without being consumed. Hi Pranav, what's up? खूप लेट जॉईन झालास प्रणव आज. ओके, सो हे तुम्हाला बायोमॉलिक्युल्स चॅप्टरमधले हे काही ठराविक क्वेश्चन्स आहेत जे करणं गरजेचं आहे. त्याला 100% तुम्हाला रिझल्ट मिळू शकतो. असे थेरॉटिकल प्रश्न जरी तुम्ही केले, काही न्यूमरिक्समध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर चांगलं राहील. Okay okay, <coughs> मॅडम, माझी एक्झाम आहे परवा, तर घ्या ना प्लीज 8 स्टँडर्डचं पण. तुम्ही रागू नका कारण मी कटकट करते तर. नाही नाही, it's okay, it's okay. मला तुझं नाव नाही माहीत, तुझं नाव सांगू शकशील का? FF gamer म्हणून कोण जॉईन आहे? बेटा बघ, सिम्पल आहे, आज आपला लाईव्ह 12th स्टँडर्डसाठीच आहे. मी नक्कीच तुझ्याशी कनेक्ट करेल, तुला गाईड करेल. हवं तर एकदा मला कॉल करशील उद्या. ओके. ओ रिअली सॉरी प्राप्ती बेटा, उद्या मला कॉल कर. माझा नंबर घे, 7774959823. मला पर्सनली कनेक्ट कर, मी तुला सर्व गोष्टींवरती गाईड करेल आणि माझ्या कनेक्टमध्ये राहा. ओके, 7774959823. मी नक्कीच तुला गाईड करेल. ओके मॅम, छान असतात तुमचे live. Thank you so much Pranav. Yes Prapti. So बघा, प्रोटीन म्हणजे काय, त्याचे टाईप स्ट्रक्चर तुम्हाला एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. एन्झाईम्स म्हणजे काय ते गरजेचं आहे. Most welcome. So next chapter आहे तुमचा पॉलिमर. ओके, पॉलिमरमध्ये सिम्पल आहे, water polymers, explain type of polymers. मग पॉलिमर्स म्हणजे काय? Polymers are high molecular mass substance form by repeating structural units called monomers. Okay, मोनोमर्सचं जे रिपीटेड स्ट्रक्चर असतं ते मिळून बनतात पॉलिमर्स. टाईप्स ऑफ पॉलिमर्स काय? Addition polymer, condensation polymer. Actually दोन टाईप नाही आहे, मल्टिपल टाइम्स आहेत, मल्टिपल टाईप्स आहेत पॉलिमर्सचे, जे कदाचित तुमच्या बुकमध्ये असतील, बट 5 मार्कासाठी तुम्हाला डिफाईन प्लस त्याचे टाईप्स एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. मॅम, उद्या फिजिक्ससाठी लाईव्ह कधी घेणार? फिजिक्ससाठी आपला केमिस्ट्रीचा लाईव्ह झाला का then बायोलॉजीचे स्टार्ट होतील. बायोलॉजी झाल्याच्या नंतर आपण फिजिक्सवरती प्रोसीड करूयात. Okay Pranav. Okay, uses of polymer. तुम्हाला युजेस पण एक विचारू शकतात, जसं की used in making plastic containers, used in synthetic fibers like nylon, त्यासोबत used in electrical insulation material. <coughs> With example जर तुम्ही लिहिलं तर तुम्ही इथे चांगले मार्क्स मिळवू शकता. मला पण सांगा. ओके, आपला नंबर आहे 7774959823. ओके, ह्या नंबरवरती कनेक्ट करा. एक तर मी तुमच्याशी कनेक्ट करेल ऑर एल्स माझी टीम तुमच्याशी कनेक्ट करेल. Okay, yes. So next question काय आहे? What is biodegradable polymers? Give example. 2 मार्कासाठी किंवा 3 मार्कासाठी हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. जस्ट डेफिनेशन पण तुम्हाला, हां, ही डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. बायोडिग्रेडेबल पॉलिमर म्हणजे काय ही डेफिनेशन तुम्ही करून जा. जसं की biodegradable polymers are the polymers which can decompose by micro organism, example PHBV. Okay, हो, ओके. सो ही डेफिनेशन तुम्ही करून जा, तुमच्यासाठी हेल्पफुल असेल. Just a minute.
Good evening, good evening. Okay, so आपण प्रोसीड करूयात पुढच्या क्वेश्चनवरती. आपला पुढचा केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ, तुमचा चॅप्टर नंबर लास्टचा जो चॅप्टर आहे तो. येस, हाच नंबर आहे प्रणव डिस्क्रिप्शनमध्ये, 7774959823. कधीही कोणत्याही स्टुडंटला काहीही प्रॉब्लेम आला तर एनी टाईम तुम्ही ह्या नंबरवरती कनेक्ट करू शकता. ओके, सो केमिस्ट्रीचे इम्पॉर्टन्स आपल्या एव्हरीडे लाईफमध्ये हा एक चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं what are drugs, explain types of drugs. हा चॅप्टर तिथे इम्पॉर्टंट आहे, जिथे तुम्हाला आन्सर देणं गरजेचं आहे की drugs are chemical substance which are use to diagnose, prevent or cure disease. Okay, आणि टाईप्स ऑफ ड्रग्जमध्ये तुम्हाला ड्रग्सचे टाईप्स तिथे एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. अँटीसेप्टिक ड्रग्ज आहे, अँटीबायोटिक्स आहे, अँटीपायरेटिक्स आहे, ॲनालेजिसिक्स आहे. सो याचे टाईप जसं की कशासाठी यूज होतो, drugs use to relieve pain. Antipyretics कशासाठी होतो, drugs use to reduce fever. Okay, antibiotics कशासाठी, drugs which is use to kill or stop growth of bacteria. Next काय, antiseptic drugs use to prevent infection on wounds. So तुम्हाला हा क्वेश्चन विचारला जातो, याचे विथ एक्झाम्पल तुम्हाला तिथे येणं गरजेचं आहे. <coughs> नेक्स्ट आहे what are soaps and detergents. भरपूरदा question विचारला जातो सोप अँड डिटर्जंट्सवरती, सो डेफिनेटली करून जा. ज्याच्यामध्ये सोप्स म्हणजे काय, soaps are sodium or potassium salt of fatty acids and are used for cleaning purpose. Cleaning पर्पजसाठी use होतो. एक तर डेफिनेशन किंवा डिफरन्स पण विचारला जातो, सोप आणि डिटर्जंटमधलं डिफरन्स. आणि डिटर्जंट काय, detergent are synthetic cleansing agent which can be used even in hard water. Difference काय, soap do not work well in hard water आणि while detergent work well in hard water, असा डिफरन्स तुम्ही तिथे एक्सप्लेन करू शकता. नेक्स्ट काय, explain cleansing action of soap. सोपची cleansing action तुम्हाला एक्सप्लेन करायची आहे. Soap molecules have hydrophilic head and hydrophobic tail. So हा कन्सेप्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हायड्रोफिलिक काय आणि हायड्रोफोबिक काय. हायड्रोफिलिक म्हणजे काय, वॉटरपासून जो घाबरतो, एक सिम्पल लँग्वेजमध्ये सांगायला गेलं तर हायड्रोफोबिक म्हणजे ज्याला वॉटरपासून भीती येतो, हायड्रोफिलिक म्हणजे जो वॉटर फ्रेंडली आहे तो. So okay, the hydrophilic tail attach to oil or dirt while hydrophilic head attach to water. This forms micelles and dirt is removed with water. So हा पॉईंट तुमचा तिथं डिटेलमध्ये एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. Got it? So असं आहे तुमचा ओव्हरऑल केमिस्ट्रीचा सिलेबस. ह्या सर्व गोष्टी खूप इम्पॉर्टंट टॉपिक्सची मी PDF बनवली आहे. तुम्हाला कधीही काही डाऊट्स येऊ द्या, कधीही काही प्रॉब्लेम येऊ द्या, एकदा 7774959823 या नंबरवरती कनेक्ट करा किंवा आपलं इंस्टाग्राम पेज आहे YD बाबा म्हणून, पेजला जा, पेजला व्हिजिट करा. बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स रिलेटेड सर्व व्हिडिओज अपलोडेड आहेत. सो ही व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. जे तुमचे फ्रेंड्स असतील किंवा फॅमिलीमध्ये मेंबर्स असतील जे 12thमध्ये आहे कोणी, तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला PDF हवी असेल तर एकदा या नंबरवरती व्हॉट्सअप करा. ओके, सो नेक्स्ट बघूयात आपण. ओके, सो एका स्टुडंटचा प्रश्न होता मोलॅलिटी म्हणजे काय, ते एक्सप्लेन करायचं होतं. तर मोलॅलिटी कशासाठी यूज होते? Molality is a measure of concentration in chemistry. Concentration measure करण्यासाठीचा हा कन्सेप्ट आहे केमिस्ट्रीमध्ये. Molality M is the number of moles of solute per kilogram of solvent, ज्याचा फॉर्म्युला आहे molality is equal to moles of solute divided by kg of solvent, kilogram of solvent. आणि एक्झाम्पल काय त्याचं, if 1 mole of NaCl is dissolved in 1 kg of water then molality is equal to 1 mole. Okay, key points काय आहेत त्याचे? Molality does not change with temperature. आणि त्याचं युनिट काय आहे? Mole kilogram inverse. Okay, short नोटसाठी तुम्हाला हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. होप सो ज्यांनी कुणी हा प्रश्न विचारला होता त्याच्या प्रश्नाचा आन्सर मिळाला असेल. नेक्स्ट क्वेश्चन असा होता की आयोनिक बॉन्ड आणि कोव्हॅलंट बॉन्डमधला डिफरन्स काय? तर सिम्पल आहे मित्रांनो, Ionic bond form by transfer of electrons, metal plus non metal. इलेक्ट्रॉनच्या ट्रान्सफरमध्ये जो बॉन्ड बनतो तो असतो आयोनिक बॉन्ड. कोव्हॅलंट बॉन्ड म्हणजे काय? Form by sharing of electrons, non metals plus non metals. दोन्ही नॉन मेटल्स असतात, ते एकमेकांना इलेक्ट्रॉन शेअर केल्यानंतर जो बॉन्ड फॉर्म होतो तो असतो कोव्हॅलंट बॉन्ड. आणि form by transfer of electrons, आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सफर केल्याने जो बॉन्ड फॉर्म होतो तो असतो आयोनिक बॉन्ड. ओके, सो हा आहे डिफरन्स आयोनिक बॉन्ड आणि कोव्हॅलंट बॉन्डमधला. So guys, that's all about your chemistry preparation for 12th board examination. सर्वांना तुमच्या 12th बोर्डच्या एक्झामसाठी खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स, ऑल the best. तुम्ही खूप चांगला पेपर लिहाल. आत्ता सिच्युएशन अशी आहे की अगदी 30 दिवसावरती तुमची एक्झाम आली आहे अँड जर तुम्ही पूर्ण पुस्तक घेऊन बसाल तर पॉसिबल नाही आहे मित्रांनो इतकं कमीत कमी वेळेत करणं. सो हार्ड वर्क करण्यापेक्षा आहे ना स्मार्ट वर्क करायला जा. जे टॉपिक खरंच गरजेचे आहेत त्या टॉपिकवरती तुम्ही फोकस करा. Got it? Like for example, जे क्वेश्चन रिपीट होतात ऑलमोस्ट प्रत्येक वर्षी त्या क्वेश्चनवरती ट्राय करा, PYQ solve करा, जे मल्टिपल टाइम्स आलेले आहेत त्या क्वेश्चनवरती लक्ष द्या. फॉर एक्झाम्पल, एखादा टॉपिक आहे, एक टॉपिक ज्याच्यामध्ये दोन टॉपिक्स आहेत, सब टॉपिक्स, एक तुम्हाला ह्या वर्षी विचारलाय ना तर 100% दुसरा टॉपिक तुम्हाला पुढच्या वर्षी विचारतात, सेम रिपीट नाही होत, दुसरा रिपीट होतो. सो स्मार्टली वर्क करा, 100% तुम्हाला एक्झाममध्ये रिझल्ट्स मिळतील.
Got it? So आजचा लाईव्ह आपला इतकाच होता. Yashodeep म्हणतोय thank you so much ma'am, most welcome Yashodeep. Hope so तुम्हाला सर्वांचे डाऊट्स क्लिअर झाले असतील. ज्यांना कुणालाही रेडीमेड इझी नोट्सची PDF हवी असेल त्यांनी एकदा 7774959 ह्या नंबरवरती कनेक्ट करा. ओके, तुम्हाला ही PDF share केली जाईल. बाकी छान वाटलं तुम्हा सर्वांसोबत बोलून. नेक्स्ट लाईव्ह आपण बायोलॉजीवरती घेतोय, सो सगळ्यांनी अवेलेबल राहा उद्याच्या लाईव्हमध्ये. ओके, सो गाईज भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye, good night all of you, take care, all the best for your exams. And yes, पेजला subscribe करा जेणेकरून डेली लाईव्हच्या जे काही नोटिफिकेशन्स आहेत ते तुमच्यापर्यंत येत जातील. चलो, thank you so much.